हाय फ्रेंड, माझं नाव शुभम आहे. माझं वय 20 वर्षे आहे. मी खेडेगावचा आहे, पण शिक्षणासाठी शहरामध्ये आलो होतो. मी कॉलेजला शिकत होतो. माझ्यासोबतच माझ्या गावाकडचा मित्र समीर देखील माझ्याबरोबर राहत होता. समीर आणि मी सोबतच कॉलेजला जात होतो. आम्ही एका रूमवर राहत होतो. आमचे रूम मालक बाहेरगावी नोकरीसाठी होते. यामुळे घरात फक्त मालकीण राहत होती. तिला आम्ही काकू म्हणायचो. त्यांचं वय 40 वर्ष होतं, पण या वयात देखील त्या दिसायला खूपच सुंदर होत्या. त्यामुळे कोणताही पुरुष त्यांच्याकडे पाहत असे. या वयापर्यंत त्यांनी स्वतःला खूप मेंटेन केले होते. माझा मित्र समीर याला मुलींचा खूप नाद होता. तो कॉलेजमध्ये आला की त्याचं फक्त लक्ष सुंदर मुलीकडे असायचं. त्यांच्याशी तो बोलण्याचाही प्रयत्न करायचा, पण सर्वच मुली त्याला रिस्पॉन्स देत नव्हत्या. तो शाळेत असल्यापासूनच त्याला तो नाद होता, पण त्याच्या घरच्यांनी मी सोबत आहे म्हणून त्याला शिक्षणासाठी पाठवले होते. आमच्या रूम मालकिनीचे कोणतेही काम तो अगदी पटकन करत असे, कारण त्याला त्या काकू खूप आवडल्या होत्या. त्याला वाटायचं काकूचा नवरा बाहेरगावी आहे, यामुळे आपल्याला ही संधी मिळाली तर चांगलंच होईल, अशी भावना त्याच्या मनामध्ये होती. त्याला मी खूप वेळा समजावून सांगितलं होतं, पण त्याकडे तो दुर्लक्ष करत असे. एकदा एका कॉलेजच्या मुलीला त्याने प्रपोज केलं आणि मग संध्याकाळी तिने तिच्या वडिलांना सांगितले होते. दुसऱ्या दिवशी ते थेट कॉलेजमध्ये आले होते. सुरुवातीला त्याला चांगलाच दम दिला होता. यावेळी तो त्यांच्याच तावडीतून वाचला होता, कारण कॉलेजच्या प्राध्यापकांनी यावेळी मध्यस्थी केली होती. यामुळे मी त्याला म्हणालो, समीर, तू इथून पुढे तरी व्यवस्थित राहा. घरच्यांनी तुला शिक्षणासाठी पाठवलं आहे. शिवाय आपली परिस्थिती सारखीच आहे. आपण नीट शिकलो नाही तर आपल्याला शेतीशिवाय पर्याय नाही, असं त्याला मी खूप वेळा समजावून सांगितलं होतं. संध्याकाळी मी हा प्रसंग आमच्या रूम मालकिनीला म्हणजे काकूंना सांगितला. तेव्हा तिच्या लक्षात आलं की समीरला मुलींचा खूप नाद भरलेला आहे. यामुळे काकूंनी त्याला समजावून सांगितले आणि म्हणाली, हे बघ समीर, तुझं हे वय आहे, त्यामुळे तसं तुझंही काही चुकत नाही. या वयात अशा चुका होतातच. मी देखील कॉलेजमध्ये असताना अनेक मुलं माझ्या मागे लागत असत, पण मी कधीही कोणत्या मुलांची तक्रार केलीच नाही, असं काकू आम्हाला सांगत होत्या. थोड्या वेळाने त्या मला म्हणाल्या, तू रूमवर जा, मला समीरला काहीतरी बोलायचं आहे, सांगायचं आहे. मला वाटलं काकूंना काहीतरी प्रायव्हेट बोलायचं असेल, म्हणून मी पटकन रूमवर निघून आलो. बराच वेळ झाला तरी समीर काही काकूंच्या रूममधून येत नव्हता. मला वाटले काकूंचं आणि समीरचं नेमकं काय चाललं असेल, म्हणून मी थोड्या वेळाने काकूंच्या रूमजवळ उभा राहिलो. मला तिच्या घरचा दरवाजा लावलेला दिसला. यामुळे मला संशय आला की काकूंनीच समीरची विकेट घेतली असावी, कारण त्या काकूंचा स्वभाव तसा होता.
आणि तरुण मुलं काकूंना खूप आवडत असत. त्यामुळे माझा संशय खरा ठरला होता, कारण समीरसारखा मुलगा काकू बऱ्याच दिवसापासून शोधत होती. ते कॉलेजचे निमित्त घडल्यामुळे तिला वाटलं समीरला ते खूपच हवं आहे. यामुळे तिने त्याला थांबवलं होतं. मी त्यांच्या दरवाजाजवळ उभा राहिलो तर मला आतमधून काकूंचा विचित्र आवाज ऐकू येऊ लागला होता आणि समीर तिची चांगलीच मजा घेत होता. पुढे चालून समीरला तिने आपल्या जाळ्यात चांगलंच अडकवलं होतं. ती त्याला दिवसरात्र बोलावून घ्यायची आणि त्याच्याकडून हे काम करून घ्यायची. समीर आता माझं ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हता, कारण त्याला ते चांगलंच नाद भरला होता. त्याची परिस्थिती पाहून मी त्याला म्हणायचो, अरे समीर, थोडा ब्रेक घे, गळून जाशील, मग तुझ्या घरचे मलाच म्हणतील तुला लक्ष द्यायला काय झालं होतं. खूप दिवस काकूचं आणि त्याचं चालू होतं. म्हणून मी एक दिवस त्याच्या घरच्यांना सांगण्याची डेअरिंग केली. मला वाटलं उद्या मी अडचणीत यायला नको आहे. दुसऱ्या दिवशी त्याचे वडील आणि भाऊ आमच्याकडे आले होते. त्यांनी चौकशी केली तर काकू त्यांच्याही पुढे पुढे करायला लागली. ती फक्त समीरचा जास्त गुणगान गात होती. समीर मुकाट्याने एका कोपऱ्यामध्ये ऐकत बसला होता. त्याला माझा खूप राग आला होता, पण तो यावेळी व्यक्त करू शकत नव्हता. त्याच दिवशी समीरला त्याच्या वडिलांनी आणि भावाने गाडीवर बसवले आणि थेट गावाकडे आणले. बरेच दिवस तो गावाकडे ठेवला होता. त्याचा मला रोज फोन यायचा आणि मला तो खूप बोलायचा. तो मला म्हणायचा, अरे शुभम, तुला सांगण्याची काहीच गरज नव्हती. आमचं चांगला चाललेला डाव तू अचानक मोडून टाकलास, याचं तुला काहीही वाटत नाही का? मी म्हणालो, अरे समीर, तुझ्यासाठीच मी तुझ्या घरच्यांना सांगितलं आहे रे. काकूंना ते रोज देऊन तुझी तब्येत कशी खराब झाली आहे ते बघ. उद्या तुला काही झालं असतं तर तुझ्या घरच्यांनी मलाच दोषी ठरवलं असतं. यामुळे गावाकडे काही दिवस थांब आणि स्वतःमध्ये थोडी सुधारणा कर. रूमवर मी एकटाच आहे हे काकूंनी ओळखलं होतं. यामुळे ती आता तिचा मोर्चा माझ्याकडे वळवू लागली होती. पण मला काहीही करून त्या भानगडीत पडायचंच नव्हतं, कारण ती एकदा सवय लागली की त्यातून निघणं खूप अवघड होतं हे मी समीरच्या प्रसंगावरून पाहिलं होतं. ती काकू माझ्याशी खूप गोड बोलायची आणि मला तिच्या रूममध्ये बोलवायची, पण मी काहीतरी अभ्यासाचं कारण सांगून तिच्याकडे जाणं टाळत होतो. मी ठरवलं होतं की मला रूम जरी सोडायची वेळ आली तरी चालेल, पण असला उद्योग आपण करायचा नाही. मी काकूकडे अजिबात जात नव्हतो. त्यामुळे काकू माझ्यावर खूप रागवत असत. तिला वाटायचं याने आपल्या बंधनात राहावं आणि मी सांगितले तसं यानं वागावं. एक दिवस मी काकूंना स्पष्टपणे सांगितले, मला तुम्ही तुमच्या रूमवर बोलावू नका आणि बोलावलं तरी मी काही तुमच्याकडे येणार नाही. मला ती सवय आवडत नाही असं काकूंना सांगितल्यामुळे त्या माझ्याकडे येत नव्हत्या. काकू असे वागत आहेत हे तिच्या हे तिच्या नवऱ्यालाही माहीत झालं होतं. यामुळे तो तिच्याकडे येतच नव्हता. नंतर समजले की त्याने काकूला वैतागून दुसरी बायको केली आहे आणि तो तिकडेच राहत आहे. काकूंचा एक मुलगा मुंबईमध्ये नोकरी करत होता. यामुळे तो काही तिच्याकडे येतच नव्हता. वर्षातून एकदा एखाद्या वेळेस तो आपल्या बायकोला घेऊन यायचा आणि एक दोन दिवसात पुन्हा निघून जायचा. काकूंचे मी कोणतंच काम ऐकत नाही म्हणून एकदा तिने मला सांगितले, शुभम, मला रूम मोकळी करून हवी आहे, कारण मी इथे माझ्या नातेवाईकांना बोलवणार आहे. त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी इथे राहायचं आहे. काकूंनी असं सांगितल्यावर मी माझ्या दुसऱ्या मित्राच्या रूमवर जाऊन राहू लागलो. ती रूम काकूच्या अगदी समोरच होती. काही दिवसांनी ती रूम काकूंनी बोरवाल्यांना लोकांना दिली होती. तिथे ते दोघेजण राहत होते. ते तमिळनाडूचे होते. त्यांची भाषा तिला कळतच नव्हती. ते दोघेही दिसायला खूप धिप्पाड होते. काकूंनी त्यांना कोणत्या कामासाठी ठेवले आहे हे माझ्या लक्षात आलं होतं. मी समोरच राहायला असल्यामुळे तिचं त्यांच्याशी वागणं मला दिसत होतं. काही दिवसातच तिने त्यांच्याबरोबर तो व्यवहार सुरू केला होता. ते दोघेही तिच्यापासून खूप मजा करून घेत होते. यावरून माझ्या लक्षात आलं की त्या काकूंना भाडेकरू फक्त आणि फक्त त्या कामासाठीच हवे होते, कारण या वयातही तिला ते सुख घेण्याची मोठी सवय झाली होती. काही दिवसांनी माझा मित्र समीर पुन्हा माझ्याजवळ येऊन राहू लागला, कारण परीक्षेजवळ आल्यामुळे त्याला त्याच्या वडिलांनी माझ्याजवळ सोडलं होतं. तेव्हा त्याचा तो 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 तसं वागणं त्याचं बरंच कमी झालं होतं, कारण काकूचं वागणं समोर दिसत होतं. यामुळे पुन्हा तो त्या लफड्यात पडलाच नाही. समीरचं असं वागणं पाहून मला खूप बरं वाटलं. काकूंचं वागणं पाहून उलट तो मला म्हणाला, आपण या गल्लीत राहायला नको, तिचं तोंड देखील पाहायला नको, कारण ती अनेक पुरुषांना जवळ घेऊन विचित्र वागत आहे. पण मी म्हणालो, शहरात सारख्या रूम बदलणं एवढं सोपं नाही. त्यामुळे तिथेच राहून आम्ही चौघे मित्र कॉलेजला जात होतो आणि अभ्यासाकडे लक्ष देऊन काहीतरी करून दाखवण्याचा संकल्प पूर्ण करणार.